swami vivekanand त्याकाळी खूप विदेश दौरे करायचे आणि तिथल्या सामान्य लोकात भारत व भारतीय संस्कृतीबाबत खूप प्रचार व प्रसार करायचे. अशाच एका विदेश दौऱ्यावर स्वामीजी एका नदीच्या पुलावरून जात होते. तेवढ्यात त्यांचे लक्ष नदीच्या काठी असलेल्या काही मुलांकडे गेले. ती मुले नदीच्या पाण्यावर वाहत जाणाऱ्या अंड्यांच्या शोलांवर नेम लावत होती, पण त्यांचे एकही नेम लागत नव्हते. स्वामीजी त्यांच्या जवळ गेले आणि त्यांच्याकडून बंदूक मागून नेम घेतला. सलग एक नाही, दोन नाही, तर पूर्ण 10 वेळा त्यांचा नेम अचूक लागला. ती सगळी मुले स्वामीजींकडे आश्चर्याने पाहू लागली. कदाचित ते विचार करत होते, हा साधूसारखा दिसणारा माणूस एवढा परफेक्ट नेम कसा काय लावू शकतो? ती मुले स्वामीजींना विचारू लागली, तुम्ही ही विद्या कुठून शिकला? तुम्ही आम्हाला शिकवणार का? स्वामीजी हे कसं करू शकले? कारण त्यांच्याकडे होती एकाग्रतेची शक्ती. मित्रांनो, स्वामीजी म्हणतात, माझ्यासाठी शिक्षण म्हणजे केवळ संकल्पनांचा संग्रह नाही, तर मनाची एकाग्रता आहे. जर मला माझं शिक्षण पुन्हा सुरू करावं लागलं तर मी आधी एकाग्रता निर्माण करेन, त्यानंतर शिक्षणाला सुरुवात करेन. आपण आपल्या विद्यार्थी जीवनात हीच एक चूक करत असतो. आपण फक्त कन्सेप्ट लक्षात ठेवण्यावर भर देतो, कारण शिक्षण घ्या, मोठे व्हा, चांगले गुण आणा, हे सगळे आपल्याला सांगतात. पण कोणी एकाग्रतेचं महत्त्व आपल्याला सांगत नाही आणि शिकवतही नाही. पण स्वामीजी एकाग्रतेला एवढं महत्त्व का देतात? स्वामीजी म्हणतात, शिक्षणाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे एकाग्रता, कारण त्यामागे काही कारण आहेत. एकाग्रता मन आणि मेंदूची ऊर्जा एका ठिकाणी केंद्रित करण्यात मदत करते आणि मन मेंदू हेच शिक्षणामध्ये वापरले जाणारे प्रमुख साधन आहे. आता जर हेच साधन ज्ञान ग्रहण करण्यासाठी तयार नसेल तर अशा परिस्थितीत एखादी व्यक्ती काय शिकू शकेल? एकाग्रता कशी साधायची? पहिला आहे श्वास. आपल्या श्वासाचं आणि मनाचं खोल संबंध असतो. जेव्हा आपला श्वास मंदावतो तेव्हा आपलं मन आणि मेंदू देखील स्थिर होतो. त्यासाठी आपल्याला दीर्घ श्वासाचा अभ्यास करायला हवा. दीर्घ श्वसनामुळे आपलं मन चिंता, राग आणि अस्वस्थता यापासून मुक्त होतं. आधीच्या काळात जेव्हा मुले गुरुकुलात जात असत तेव्हा त्यांना सर्वप्रथम श्वासावर नियंत्रण आणि ध्यान हेच शिकवलं जात असे. दुसरं आहे ध्यान. स्वामीजी म्हणतात, ध्यान हे दुसरं तिसरं काही नसून उच्च एकाग्रता आहे. नित्य ध्यानाचा सराव मानसिक एकाग्रतेकडे नेतो. ध्यानाचेही अनेक प्रकार आहेत. आता प्रश्न येतो, कोणतं ध्यान करावं? तर स्वामीजी म्हणतात, सगळ्यांचं मन वेगवेगळे असतात, त्यामुळे साधनेचं मार्गही वेगवेगळे असतात. जो ध्यानाचा प्रकार आपल्याला आवडतो तो करावा. तिसरा आहे अन्न.
अन्न हा आणखी एक महत्त्वाचा घटक आहे. अन्नाचा थेट संबंध आपल्या मन आणि मेंदूशी असतो. आपले शास्त्र सांगतात की आपले शरीर आणि मन आपण जे अन्न खातो त्याचं प्रतिबिंब असते. हलकं आणि सहज पचणारे अन्न एकाग्रता विकसित करण्यासाठी मदत करतं. अति उपवास आणि अति खाणं या दोन्हीमुळे मन आणि मेंदू अस्वस्थ होतात. त्यामुळे हे टाळावं. समरी. एकाग्रता साधण्यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. श्वास. दीर्घ श्वसनामुळे मन शांत होतं. ध्यान. नित्य ध्यान उच्च एकाग्रता निर्माण करतं. अन्न. हलकं सात्विक अन्न मन व मेंदूला स्थिर ठेवतं. धन्यवाद. Yuva Jagruti हेच माझे लक्ष.